कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी डोंबिवली निवासी विभागात नागरिकांना दिलेल्या आश्वासनाची आज पूर्ती केली. डोंबिवली निवासी विभागातील पुनर्विकासाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण विधानसभेत ठराव मांडू असे आमदार राजेश मोरे यांनी जाहीर केले होते. आज विशेष लक्षवेधी मांडून राजेश मोरे यांनी डोंबिवली निवासी विभागातील पुनर्विकासाचा प्रश्न मार्गी लावण्याची जोरदार मागणी केली. जनवाणीने सर्वप्रथम हा विषय आपल्या माध्यमातून पुन्हा चर्चेला आणला होता. स्थानिक शिवसेना नेते विभाग प्रमुख तेजस पाटील यांनी यासाठी पाठपुरावा करून आमदार राजेश मोरे यांना या विषयाचे गांभीर्य लक्षात आणून दिले होते.
माझी जी लक्षवेधी सूचना आपण पटला घेतल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद. माझ्या कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रामध्ये डोंबिवलीमध्ये असलेला एम I D सीतला मोठा रहिवासी भाग, त्या रहिवासी भागामध्ये सुदर्शन नगर असेल, मिलाप नगर असेल आणि निवासी भाग असेल, हे एम I D C विभागामध्ये पस्तीस ते चाळीस वर्ष इमारती होऊन बांधलेल्या आहेत आणि त्या इमारती अतिशय धोकादायक जीर्ण झालेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतोय का एम I D सीचे असलेले नियम आणि त्या नियमानुसार त्या इमारती ज्या धोकादायक इमारती झालेल्या आहेत, ज्या जीर्ण झालेल्या आहेत, त्या कुठल्याही प्रकारचे redevlopment करता येत नाही.
कोणती घ्यायची? कोणती घ्यायची आता? नेक्स्ट कोणती घ्यायची? नाही आले ते. कोणी घेणार? अजून कोणती घ्यायची?
अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्या माध्यमातून शासनाला की नियमामध्ये दुरुस्ती करून तिथल्या ज्या पस्तीस ते चाळीस वर्ष बिल्डिंग इमारती झालेल्या आहेत धोकादायक, त्यांच्या नियमामध्ये बदल करून त्यांना पुनर्वसन करण्यासाठी सहकार्य करावे.
कोण आहे त्याला उत्तर द्यायला? कोण आहे? मंत्री आहे का? काय करायचं?
आणि माझी शासनालाही विनंती आहे की शासनाचे एक धोरण आहे की क्लस्टर योजना ही झाली पाहिजे.
मी पुकारून टाकतो.
जर आपण नियमात कुठेतरी बदल केला तर तिथल्या इमारती धोकादायक झालेल्या आहेत त्यांचं पुनर्वसन करता येईल, तिथे क्लस्टर योजना आणता येईल आणि तिथल्या रहिवाशांना एक न्याय दे देता येईल.
हा कोण घे? हा विचारा ना कोणी घेतो. त्यांना विचारा, पुकारता का म्हणा. विचारा.
कारण हा महायुतीचं सरकार आहे, हा देणारं सरकार आहे. मा अध्यक्ष महोदय, माझी विनंती शासनाला आपल्या माध्यमातून, कारण महायुतीचं सरकार लोकांसाठी आहे, म्हणून लोकांनी विश्वास ठेवून मोठ्या मताने या सरकारने निवडून दिलं. तर माझी विनंती आपल्या माध्यमातून शासनाला की एम I D सीत काहीतरी नियमात बदल करून तिथल्या ज्या धोकादायक इमारती झालेल्या आहेत त्याचा नियमात बदल करून धोकादायक इमारतींना परवानगी द्यावे, जेणेकरून त्यांना बांधकाम करता येईल. एवढी माझी शासनाला विनंती आहे. मला जी बोलण्याची संधी दिली आपण, त्यामुळे मी तुमचा मनापासून आभार मानतो.
चेतन तुपे, चेतन तुपे, ओ चेतन तुपे,
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
अध्यक्ष महोदय,
इकडे बोलव. हा, उत्तर द्या मंत्री महोदय, उत्तर द्या.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य मोरे साहेबांनी मांडलेली लक्षवेधी ही डोंबिवली येथील एम I D सीच्या हद्दीतील जे रेसिडेन्शियल एरिया त्या संबंधात आहे.
अरे तुपेंना इकडे बोलव.
एकूण सहा सहाशे एकोणीस भूखंड एवढे आपण इथे रेसिडेन्शियल एरियासाठी दिलेले आहेत.
त्यांना विचारा, त्यांना विचारा.
त्यातले दोनशे बिल्डिंग्स आहेत, यांना कॉर्पोरेशन मार्फत नोटीस दिलेली आहे की त्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट करावं म्हणून आणि ते सबमिट केल्यानंतर त्याच्यात पुढची कारवाई करावं. त्यातले सतरा स्ट्रक्चरल ऑडिट हे जमा झालेले आहेत आणि एकशे त्र्याऐंशी स्ट्रक्चरल ऑडिट आजही पेंडिंग आहे तिथे.
हो म्हणतात यांना सांगा मंत्री महोदय.
मी आपल्याला सांगतो, आर एच अठ्ठ्याण्णव आणि आर छप्पन अशा ह्या दोन इमारती आहेत.
ओ जयस्वालजी,
त्यांनी सुमोटो स्वतःचं redevlopment आपल्या बिल्डिंगचं करावं म्हणून सुमोटो त्यांनी मागितली मागणी केलेली आहे.
आशिष, सहा नंबर.
त्यातला आर छप्पन जो आहे तिथे श्री विवेक कबाडे म्हणून आहेत, त्या त्या एक व्यक्ती कोर्टात गेलेला असल्यामुळे त्याचं काम रखडलेलं आहे. पण आर एच अठ्ठ्याण्णव ही एक बिल्डिंग अशी आहे की त्यांनी स्वतः दोन हजार तेवीसमध्ये निष्कासित करून त्याचं redevlopment केलेलं आहे. आपली मागणी जी आहे की एम I D सीचं C D C P R म्हणजे comprehensive development control regulation and planning ह्याचं आणि जो U D C P R आहे जो नगर विकास विभागाचा आहे त्याच्यातली तफावत आपण म्हणताय की U D C P आरमध्ये आपल्याला टी डी आर जनरेट करता येतो आणि ह्याच्यात जनरेट करता येत नाही एम I D सीच्या पॉलिसीमध्ये.
नंतर एक कोणती राहिली ती पाहून घ्या. कोणती राहिली ती कोण घेतो विचारा, कोणी घेत असेल तर त्या जिल्ह्यातला नाही, दोघे नाही.
पण आपल्याकडे एक नियमावली अशी आहे,
थोडक्यात उत्तर द्या.
आपल्याकडे एक टेनेमेंट ची नियमा नियमावली अशी आहे की ऑथराइज बिल्टअप एरिया जो आहे त्याचा तीस टक्के त्यांना वाढून मिळेल नंबर एक, किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर हा नियम बसत असेल की पंधरा स्क्वेअर मीटर हा वाढवून देण्यात येईल. या दोनपैकी जे कुठलंही जास्त असेल तरी आपल्याला वाटत असेल की याच्यात काही तफावत आहे तर आम्ही त्याला एक्सप्लोर करून त्याच्यात निर्णयात काही बदल करता येईल का, आम्ही ते पॉलिसी ठरवू.
चला थोडक्यात
मंत्री महोदयच्या उत्तराशी मी सहमत आहे, पण आपल्याला एम I D सीच्या रूलमध्ये नियमामध्ये बदल केल्याशिवाय आपण तिथे redevlopment करू शकत नाही.
प्रश्न.
माझी मंत्री महोदयांना विनंती की एक बैठक लावावी, त्याच्यात दुरुस्ती करावी, जेणेकरून तिथल्या असलेल्या लोकांना त्याचा फायदा होईल. कारण सर्व गरीब आहेत, कंपनीमध्ये काम करणारे कामगार आहेत आणि पस्तीस ते चाळीस वर्षे तिथे राहतात.
चला मंत्री महोदय, झाला, आला प्रश्न आला आहे तुमचा,
माझी विनंती मंत्री महोदय, तुम्ही
सन्मान्य सदस्यांची जी मागणी आहे त्याचा सकारात्मक विचार करण्यात येईल.
उत्तर द्या.
सर, आता तुम्ही महत्त्वाचा मुद्दा जो सांगितला एम I D सीतल्या पुनर्वसनाबाबतचा, त्याबाबतची जरा परत माहिती द्या.
एम I D सीतल्या अनेक इमारती तीस ते पस्तीस वर्ष होऊन धोकादायक इमारती काही झालेल्या आहेत, त्याचं पुनर्वसन होणं गरजेचं आहे. दोन ते तीन दिवसापूर्वीच महाराष्ट्राचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी उदयजी सामंतसाहेब यांच्याकडे एक आपल्या या कल्याण ग्रामीण विधानसभेच्या संदर्भात बैठका होत्या. त्याच्यात पाण्याचा विषय होता, त्याच्यात पुनर्वसनचा विषय होता की बाबा आमच्याकडे हा याच्यात जर कायद्यात काही बदल झाला तर एम I D सीतल्या आमचे जे धोकादायक इमारती झालेल्या आहेत त्या आम्हाला दुरुस्ती करता येतील, कारण एम आय डी सीचे रूल ही वेगळे आहेत. कारण जे जे प्लॉट दिलेले आहेत, काही बारा मेंबरचे आहेत, काही दहा सहा मेंबरचे आहेत, काही अठरा मेंबरचे आहेत, काही चोवीस मेंबरचे आहेत. पण त्याच्या व्यतिरिक्त आपण मेंबर वाढवू शकत नाही असं त्यांच्या रूलमध्ये, त्यांच्या मी याच्यात बुकामध्ये. मग त्याच्यात आपल्याला कायद्यामध्ये दुरुस्ती करावी लागेल असं त्या बैठकीत सांगण्यात आलं. त्या बैठकीला एम आय डी सीचे चीफ वेलारसू साहेब पण होते. मग त्याच्यासाठी कायद्यामध्ये बदल होण्यासाठी आपल्याला विधिमंडळात जावं लागेल आणि मग विधिमंडळात आपल्याला त्याच्या कार्यात बदल करून एम आय डी सी दुरुस्ती करावी लागेल असे तिथे सूचना करण्यात आल्या. आणि मग येणाऱ्या अधिवेशनामध्ये हा आपण मी एक आमदार म्हणून एक प्रस्ताव मांडणार आहेत आणि प्रस्ताव म्हणून की बाबा सर्व ज्या इमारती धोकादायक झालेल्या आहेत याचं पुनर्वसन होणं गरजेचंच आहे. कारण धोकादायक झालेले आहे तेव्हा तीस ते पस्तीस वर्षापूर्वी आमचे दोघे होतो, आता दोघांचे चार झाले, चारचे सहा झालेले, कुटुंब मोठा झाल्यामुळे रूमही कमी पडायला लागले. तर आमचं हे पुनर्वसन होणं गरजेचं आहे. मग त्याच्या कायद्यात दुरुस्ती झालीच पाहिजे अशी आमची आग्रहाची मागणी आणि मी आमदार म्हणून मी त्याच्या पाठीशी आहे.